मंद्रुप येथे पैगंबर जयंतीनिमित्त मोहम्मदिया युवक संघटनेची बैठक जामा मस्जिद येथे मुतवली नजीर आवटे, बक्षुभाई मुल्ला, सलीम शेख, बाबूलाल निगेवान यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी पैगंबर जयंती उत्सवाच्या अध्यक्षपदी महिबुब दुमदुमे तर उपाध्यक्षपदी अल्ताफ बाजे, सचिवपदी इक्बाल आवटे, खजिनदार इक्बाल पठाण, जुलूस प्रमुख दानेश शेख यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी चांद लिगेवान, शाकीर पटेल, अजहर कोरके, अख्तर कोरके, बंदेनवाज मुल्ला, महबूब मुल्ला, बाबूलाल शेख, रियाज पटेल, शब्बीर लिगेवान, अल्ताफ आवटे, रियाज शेख, अन्वर काझी, नूर शेख यांच्यासह संघटनेचे सर्व सभासद व पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीचे सूत्रसंचालन मुबारक मोमीन यांनी केले तर आभार प्रदर्शन फारुख मुल्ला यांनी मानले.